तुम्ही share trading करता का? मग ही बातमी तुमच्यासाठी. शेअर trading च्या माध्यमातून बक्कळ पैसा कमावल्याचं आपण नेहमी ऐकतो, पण या क्षेत्रात माहिती नसेल तर होणारी फसवणूकही तितकीच मोठी असते. फसवणुकीच्या अशाच काही घटना नुकत्याच समोर आलेल्या आहेत. विशेष म्हणजे यात डॉक्टर, शिक्षक, नोकरदार वर्गातील सुशिक्षित लोक फसवणुकीला बळी पडलेत. वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करून नफा मिळवण्याच्या दृष्टीनं गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला प्रेरित केलं जातं आणि मग लाखो रुपयांचा गंडा घातला जातो. जळगावमध्ये अशीच एक घटना समोर आली आहे. लाखो रुपयांच्या नफ्याचा आमिष दाखवून खाजगी नोकरी करणाऱ्या एका व्यक्तीची तब्बल बत्तीस लाख रुपयांना फसवणूक झाल्याची घटना नुकतीच जळगावमध्ये घडली आहे. ऑनलाईन फसवणुकीचा हा प्रकार शनिवारी उघड झालाय. या प्रकरणी सायबर पोलिसांकडे दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जळगाव शहरातील कांचननगर भागात राहणारे मोहन सपकाळे हे खाजगी नोकरी करतात. बेचाळीस वर्षांच्या सपकाळे यांना के एस एल या व्हॉट्सॲप ग्रुपवरील शिक्षक अमोल आठवले आणि श्वेता शेट्टी यांनी एक ॲप डाउनलोड करायला सांगितलं. त्या ॲपवरून सपकाळे यांना वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करायला लावले आणि मग लाखो रुपयांचा आभासी नफा दाखवत त्यांचा विश्वास मिळवला. पुढे बत्तीस लाख चोवीस हजार रुपये ऑनलाईन पद्धतीनं मागवले. त्यातील पंधरा हजार रुपये परत केले, मात्र उर्वरित रक्कम परत मिळाली नाही. त्यामुळे अखेर सपकाळे यांनी पोलिसात तक्रार केली. याबाबत फसवणुकीचा गुन्हा नोंद झालेला आहे. पण अशा प्रकारे ऑनलाईन होणारी फसवणुकीची जळगाव जिल्ह्यातली गेल्या आठवडाभरातली ही पाचवी घटना आहे. trading आणि शेअर बाजारात मिळणाऱ्या फायद्याचं आमिष दाखवत ही फसवणूक केली गेली आहे. गेल्या आठवड्यात एका शिक्षकाची चौतीस लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली होती. एका सरकारी नोकरी करणाऱ्या व्यक्तीची सात लाख रुपयांची तर एका डॉक्टरची तब्बल सत्तेचाळीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याचंही यावेळी समोर आलंय. ऑनलाईन फसवणुकीच्या या घटना वाढत असल्या तरी या आरोपींना शोधणं हे देखील पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे. थोडाफार नफा मिळवण्याच्या हव्यासापोटी कष्टाचा पैसा जर वाया जात असेल तर अशी गुंतवणूक करताना आपणही विचार करायला हवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.